मुंबईच्या मीरा भाईंदर येथे 2 वर्षापासून पोलीस शिपाई म्हणून कार्यरत असलेल्या ऋतिक भाऊसाहेब चव्हाण, वय वर्षे 24, याने राहत्या खोलीत दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने वाखारी गावासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ऋतिक चव्हाण याची 2023च्या पोलीस भरतीमध्ये मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयात पोलीस शिपाई म्हणून भरती झाली होती. भरतीनंतर भाईंदर पोलीस ठाण्यात त्याची नियुक्ती झाली होती. ऋतिक आपल्या आईसोबत भाईंदर पश्चिम येथील बेकरी गल्लीत राहत होता. रक्षाबंधनानिमित्त त्याची आई गावाकडे आली असताना ऋतिक घरी एकटाच होता. घरी एकटाच असल्यावर त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येचे कारण अद्याप समजले नाही. तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कांबळे यांनी दिली. अतिशय हालाखीच्या परिस्थितीत शिक्षण घेऊन ऋतिक पोलिसात भरती झाला होता. ऋतिकचा अंत्यसंस्कार वाखारी गावात होणार असल्याची माहिती कळते. ऋतिकच्या निर्णयामुळे वाखारी गाव व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.